अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपतच नाहीत. स्वामींवर निसंकोच विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्तांनो, एकामागून एक संकटे किंवा अडचणी आल्या की अनेक जण देवावर रागवतात व वाईट बोलतात, पण साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकरांची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपाने संकटकाळी मदत करणाऱ्या माणसांची भेट घडवून आणतो. फक्त त्यांच्यातील देव पाहण्याची कुवत आपल्यामध्ये असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की न कळत दुसऱ्याच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे आलेलं हसू हेच तर खरं पुण्य आहे. कारण पुण्य ठरवून करता येत नाही. निस्वार्थ केलेल्या कृतीतून आपोआप ते तुमच्या पदरात पडतं. पुण्य म्हणजे सत्कर्माच्या ठेवीवर मिळणारं व्याज असतं. श्री स्वामी समर्थ. अरे, दगडाला टाकीचे घाव हे सोसावेच लागतात. जर दगड तोडून आपण देव बनवू शकतो तर अहंकार तोडून माणूस का नाही बनू शकत? अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत तो माणूस कधीच यशस्वी होऊ शकत नाही. अरे, तुला मिळालेला देह हा कायमस्वरूपाचा नाही, तर एक दिवस तुला त्याचा त्याग हा करावाच लागणार आहे. अरे, तू नश्वर गोष्टींचे दुःख बाळगू नकोस. जे हातून गेलेले आहे ते कधीच तुझे नव्हते आणि जे काही तुला मिळणार आहे ते दिव्य स्वरूपाचे आहे. बाळा, आयुष्यात नेहमी समाधानी राहा. मग बघ, सुखाच्या वाटा अलगद उघडत जातील. तुला समजणार पण नाही आणि तुझ्या पदरात सुखाचे क्षण पडून जातील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींच्या दरबारात काहीच अशक्य नाही. भक्तांनो, swamisandesh आपल्याला नेहमी नवीन काहीतरी शिकवतच असतो, परंतु अजून आपल्याला आपल्या स्वामींच्या जवळ घेऊन जात असतो. जो भक्त स्वामींच्या जवळ असतो त्या भक्ताला कुठल्याही संकटांना, अडथळ्यांना घाबरण्याची गरज नसते, कारण प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची ताकद स्वतः स्वामी माऊली आपल्याला देत असते.
तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये माझा पण स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. प्रत्येकजण म्हणतो की मी स्वामी सेवेकरी आहे, तर भक्तांनो फक्त आम्ही सेवेकरी आहे असं म्हणण्यापेक्षा आपण सेवा किती करतो आणि स्वामींवर किती विश्वास ठेवतो याला जास्त महत्त्व आहे. म्हणूनच डोळे झाकून स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींचे नाम घ्या. प्रत्येक संकटात स्वामी आपल्याला मार्ग दाखवतील. स्वामी म्हणतात की अरे सरून गेलेलं उगाळू नकोस आणि भविष्याची चिंता अति जास्त करू नकोस. भविष्याच्या चिंतेत तुझा वर्तमान तू घालवत आहेस. अरे वर्तमानाचा मनसोक्त आनंद घे आणि स्वामी सेवेत तुझा हा देह सदैव राहू दे. अरे आम्ही काहीतरी देतोय म्हणून तू आमच्या मंदिरात येऊ नकोस, आमच्याजवळ येऊ नकोस. तर बाळा, आम्ही तुला भरपूर काही दिलं आहे अशी मानसिकता ठेवून तू आमच्याजवळ ये. तुझ्या आयुष्यात सगळं चांगलंच होणार आहे आणि अगदी सगळं तुझ्या मनासारखंच होणार आहे, एवढी मात्र नक्कीच तू खात्री बाळग. बाळा, अरे कर्माचा फेरा हा उलटा फिरणार आहे. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ही मिळणारच आहेत. म्हणूनच तू फक्त तुझ्या कर्मांवर लक्ष ठेव आणि तुझे कर्म चांगले ठेव. अरे तुझ्यासोबत कोण चांगलं वागेल, कोण वाईटही वागेल, म्हणून कोण तुझ्याशी कसं वागत आहे याचा तू अति जास्त विचार करू नकोस. त्यांच्या कर्माची फळं देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. अरे या जगात तू कोणावरही जास्त विश्वास ठेवू नकोस. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख व्यक्त करायला तू कोणाजवळही जाऊ नकोस. जर बाळा तुला तुझं सुख किंवा दुःख व्यक्त करायचं असेल तर ते तू आमच्याजवळ व्यक्त कर. तू आमचं बाळ आहेस, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि म्हणून आम्ही तुला चांगल्या पद्धतीने ओळखतो. आणि हे जग तुझ्या सुखाला नजर लावेल आणि दुःखावर मीठ चोळेल. बाळा, जर तुला दुःख मिळत असेल तर घाबरू नकोस. अरे सुखाची किंमत ही त्यांनाच समजते ज्यांनी दुःख फार जवळून पाहिलेलं असतं. म्हणून जीवनात चांगली वेळ ही घाम गाळल्याशिवाय येत नाही. बाळा, प्रयत्न नेहमी प्रामाणिक असायला हवेत.
आयुष्यात अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम आहे. आयुष्याकडून तू काहीही शिकला नाहीस तरी चालेल, काहीही हरकत नाही, पण बाळा तू संयम ठेवायला मात्र जरूर शिक. अरे हाल होतील, पण तुझी हार मात्र आम्ही कधीच होऊ देणार नाही, याची तू शाश्वती बाळग. अरे जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. आलेल्या परिस्थितीला दोन हात कर, मग बघ विजय तुझाच आहे. अरे चार वेदांचा अर्थ नाही समजला ना तरी काहीही हरकत नाही, पण बाळा समजदारी, इमानदारी आणि आज्ञाधारी या चार शब्दांचा अर्थ मात्र तुला जरूर कळलाच पाहिजे. जर तुला तो अर्थ कळला ना तर तुझ्या जीवनाचे सार्थक झाले म्हणून समज. अरे इमानदारीने केलेल्या कार्याचे फळ हे कधी ना कधी नक्कीच मिळते, पण बेईमानातून रचलेला डोंगर हा कोसळायला एक क्षणसुद्धा लागत नाही. वाईट काळात दाखवलेली समजदारी हीच तुझी खरी ओळख आहे. अरे भांडणं सर्वांची होतात, पण त्या भांडणातील राग मनात ठेवू नये. प्रत्येक नात्यात मतभेद असतात, पण बाळा मनात कायम भेद ठेवू नये. अरे एखाद्याशी वाद घालावा, पण वादावादी न करता क्षणात सुसंवाद देखील साधता आला पाहिजे. बाळा अहंकार हाच सर्वांचा मूळ आहे आणि म्हणून तो विनाकारण बाळगत जगू नकोस. अरे मृत्यू हे सुंदर शाश्वत सत्य आहे. तुम्ही आम्ही तुला सुंदर असा मानवयोनीत जन्म दिला आहे, ते तू आनंदाने जग. गेलेले दिवस मोजण्यापेक्षा तू उरलेल्या दिवसांचा मनसोक्तपणे आनंद घे. बाळा तू किती आनंदात आहेस यापेक्षा तुझ्यामुळे किती जण आनंदात आहेत याकडे जास्त लक्ष दे. मग बघ तू आयुष्यात कधीच दुःखी होणार नाहीस. बाळा नेहमी क्षमा करायला आणि प्रेम द्यायला शिक. मग बघ तुला तुझ्या आयुष्यात कधीच काहीच कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आजचा हा swamisandesh तुम्हाला आवडला असेल तर त्याची पोचपावती म्हणून एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.